हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. आणि ह्या व्लॉगमध्ये आम्ही घेऊन आलो आहे, आम्ही लग्नासाठी जातो आहे, त्यानंतर एंगेजमेंटला, रक्षाबंधन, नंतर तपोवन नर्सरी आम्ही सर्व व्हिजिट करणार आहे. त्यानंतर आम्ही निफाडला पण जाणार आहे. तर हे सर्व तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे लग्नाच्या ठिकाणी लॉन्सला आम्ही पोहोचलो आहे आणि खूप वेळेवर आलो, कारण आम्हाला घरून निघायलाच खूप उशीर झाला होता. इथे लग्न लागलं आहे आणि सर्व नातेवाईक या लग्नासाठी आलेले आहे. तर आम्हाला सगळे नातेवाईक भेटणार होते. मस्त गप्पा गोष्टी करायच्या होत्या सगळ्यांसोबत. आम्ही सर्वजण इथं मस्त गप्पा मारतोय. इथे आदू आणि ओजू बसले आणि ही आहे शनूची आत्तू, ही पण शनूची आत्तू आहे. आणि आमच्याकडे बच्चे गँग खूप आहे, छोटे छोटे बेबी खूप आहेत आमच्याकडे. हे सर्व गप्पा करायला रंगलेत आता आणि गप्पा खूप चालल्या आहेत. ओज ओजस आदू मस्त खेळत आहेत आणि ओजूला आदूला घ्यायचं होतं, त्याच्यासाठी धावपळ चालली सर्व. इथे शनूच्या पप्पांच्या दोघं मावश्या पण आल्या आहे आणि मावशीच्या मुली वगैरे आणि सर्वच इथं गप्पा मारताय, सगळे बसलेत छानपैकी. इथे बच्चा पार्टीने आईस्क्रीमवर खूप ताव मारला होता आणि ओजसने पण खूप आईस्क्रीम खाल्ली, म्हणजे तो बिलकुल जेवला नाही.
सलोनीचे पप्पा जेवायला बसले आणि जेवायला आम्हाला उशीर होता, कारण बच्चे कंपनी त्रास देते म्हणून आम्ही नंतर बसणार होतो. आणि हे आमचे ओके क्रिएशनवाले भाचे आहेत आणि जेवायला वेळ होता थोडासा, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं आधी आईस्क्रीम टेस्ट करूया. ओजू सगळ्यांना आईस्क्रीम खाऊ घालत होता. आता जेवण वगैरे झालं, त्यानंतर आम्ही फोटोशूट केलं आणि फोटो वगैरे काढल्यानंतर बाहेर आलो. त्यानंतर बाहेर पण यांनी भाऊ बहिणींनी सगळ्यांनी छानपैकी बाहेर फोटो काढले गार्डनमध्ये आणि घरी आलो. घरी आल्यानंतर सायंकाळी पुन्हा लगेच एंगेजमेंटसाठी आलो. यांच्या मित्राच्या बहिणीची एंगेजमेंट होती. सलोनीची नरनवची कुठल्या तरी झाडाबद्दल चेकिंग चालू आहे आणि इथे पण खूप सारे प्लांट्स होते लॉन्सच्या बाहेर. इथे आम्ही एंट्री केली आहे. इथे नवरदेव नवरीची पण एंट्री झालेली आहे. इथे एंगेजमेंट झाल्यानंतर आम्ही जेवणं केले आणि जेवणं केल्यानंतर आम्हाला घरी जायची खूप घाई होती, कारण आम्ही सकाळपासून कंटिन्यू फिरतच होतो आणि उद्या रक्षाबंधन असल्यामुळे आम्हाला उद्या दिवसभर पण खूप बाहेर फिरावं लागणार आहे. त्यामुळे आम्ही छानपैकी जेवणं केले आणि घरी निघालो.
आम्ही चाललोय आता राख्या घेण्यासाठी.
इथं राख्यांच्या शॉपमध्ये मी पोहोचली आहे आणि मला अर्णवला, ओजसला आणि आदूला लाईटची राखी घ्यायची होती. सलोनी सलोनीला सलोनी बांधणार होती त्यांना, त्याच्यामुळे त्या राख्या वगैरे घेतल्या आणि घरी आल्यानंतर यांच्या सर्व बहिणी वगैरे आलेल्या होत्या आणि राखी सेलिब्रेशन इथं चालू झालेलं होतं.
अशीच आम्हाला जीव लावत राहो. सुखी राहा, आनंदी राहा, मजेत राहा. तीन दुगना चार, काय गं? तीन दुगना.
हे आमच्या सुजाता अक्का आहे आणि सर्वात मोठ्या आहे त्या सर्व बहिणींमध्ये. आणि ह्या करुणामाई आहे, ह्या लक्ष्मीताई आहे, ह्या घोटीला राहतात आणि करुणामाई नाशिकलाच राहता. ओजूला फक्त पेढे पाहिजे होते. आणि ह्या निशाताई आहे, माझ्या जेठानीबाई, त्यांनी पण पूजा केली आणि मी पण पूजा केली.
सोमवार असल्यामुळे सगळ्यांचाच उपवास होता आणि मग आम्ही केली साबुदाण्याची खिचडी, मिरच्या, केळी वगैरे होत्या आणि आम्हाला की ज्यांचा उपवास नव्हता त्यांना साधी खिचडी केली. आम्ही जेवण वगैरे केले आणि आमचा अचानकच प्लॅन झाला निफाडला निघायचा. निफाडला पण यांच्या दोन बहिणी राहतात, तर आम्ही आता निफाडला निघालो आहे जायला. दुपार झाली होती, दीड दोन वाजले होते. ओजू पण झोपला होता आणि गरम भयानक होत होतं. पाऊस तर खूप पडणार होता असं वाटतच होतं नाशिकला. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर एवढा जबरदस्त पाऊस होता, भयानक पाऊस होता
तुम्हाला तुम्हाला पानं लावायचे.
काय रे, समोर दिसता का नाही?
तो.
हा मग दिसतं ना त्याला काय.
दिसते ना समोर, दिसत लय जोरात आहे रे पाऊस.
पण वायपर कंटिन्यू फास्ट करावा.
असं.
नाही, वातावरण आहेच तिथं, एकदम डेंजर होऊन आलेलं होतं. तेव्हा कोणी सायकली फेकून दिला, कोणी गाड्या फेकून दिल्या.
नको ना खूप काही.
बापरे! त्यानंतर आम्ही आता पोहोचलोय निफाडला, सरिताताई त्यांच्या घरी. त्यांना गेल्यानंतर खूप आनंद झाला, आम्ही सर्व आलो असं. आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी पूजा वगैरे केली आणि रा राख्या वगैरे बांधून रक्षाबंधन सेलिब्रेशन केलं. आणि ह्या वसुधाताई आहे, ह्या पण तिथे जवळच राहतात. आता हे रक्षाबंधन सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही त्यांच्या पण घरी जाणार आहे. आणि सलोनीची सलोनीची राखी बांधायची राहून गेलेली होती सगळ्या. सलोनीचे गिफ्ट आलेले नव्हते म्हणून तिने कोणालाच राखी बांधली नव्हती आणि सर्वांनी गिफ्ट आणल्यानंतर त्यांनी सेलिब्रेशन निफाडलाच केलं. इथे ओजसला ओवाळते ती आणि ओजस चक्क गप्प बसलेला आहे. आणि त्याच्याकडून जे गिफ्ट तो तिला देणार आहे सलोनीला, ते गिफ्ट त्यालाच पाहिजे. हे बघा, तो तिला देतच नाहीये, त्यालाच पाहिजे ते. इथे राखी बांधली सलोनीने त्याला. त्यानंतर आदू बघा कसा गप्प बसलाय. आत्ता गप्प बसलाय, बघू काय करतो पुढे. ते कॅप घालायची नाहीये त्याला. हे बघा, कॅप काढून फेकली. बाप्पा पण लावू देत नाहीये. इतकं क्यूट आहे ते, एकदम छान. बघा कसं बघतंय. काय राखी पण बांधू देत नाहीये तो. हा फेव फेवरेट भाऊ आहे सलोनीचा.
हा सर्व ऐकून घेतो सलोनीचं आणि सलोनी जसं सांगेल तसं वागतो, त्याला नाविलाज होतो सगळ्या गोष्टींना. हे बघा, गिफ्ट त्याने पण गिफ्ट दिलंय.
वा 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 वा.
ते गिफ्ट ओपन केल्यानंतर त्याच्यात कंपास निघाली
हा, छान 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 छान.
आणि ओजसने जे गिफ्ट दिलं होतं सलोनीला त्याच्यात पॅन्ट
ते काय ठेवायचं काय थोडी. कोणी सांगितलं?
उपास सोडून घ्यायचा.
झाली सलोनी.
उपास कोणी पकडलाय?
लाव. नाही पकडलाय.
नाही ते.
आजूला उचलावं लागेल पहिले. आजूला घे, आजूच्या हातात दे रे एक भजी.
ते पडल बघ, ते पडल बघ काय.
बस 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 बस.
सरिताताईंच्या इथे राख्या बांधल्यानंतर आता आम्ही आता पोहोचलो आहे वसुधाताईंच्या घरी. आणि तिथे आल्यानंतर पण आम्हाला सायंकाळी खूप उशीर झाला होता, तर आम्ही पटापट राख्या वगैरे बांधल्या. इथे शनूने तिच्या दादाला राखी बांधली आणि ही दीदीने ओजसला राखी बांधली. आणि त्यानंतर आम्ही निघालोय आता घरी जायला, कारण अजून माझ्या भावाला राखी बांधायची बाकी होती. सो निघालो तर एवढा जोरात पाऊस होता भयानक. तर पोहोचलोय आता आम्ही मालेगावला आणि इथे पण आमचं सेलिब्रेशन बाकी होतं. तर आता मी ओज सलोनी आता
हम्म. याला पण राखी बांधा हा. इथं इथं
Happy to you, happy to you. टेन्शनचं दुकान.
नाकाला पण लावायचं का इथं?
नो नो.
आता ये घे. हम्म, बस बस.
जेवण नाही लागलं.
इथे दर्शन वगैरे केल्यानंतर त्याने मला कॅडबरी सेलिब्रेशन आणि पैसे दिले, पण त्यातले निम्मे पैसे सलोनीने घेऊन घेतलेत, तिला हवे होते म्हणून. आणि ओजूने इथे कॅडबरी सेलिब्रेशन घेतलं आहे.
हे बघ, असं कर, असं कर, असं कर, ये मी
आता कॅडबरी एकही मिळणार नाही कोणालाच. सो आमचा रक्षाबंधनचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
असं कर.
ओके, बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.